आई ना भाजी निवडत होती. त्याच टायमावर ना आम्ही आलो होतो. तर माझं फटाफट माझ्या फ्रेंडसोबत खेळणं चालू झालं.
कर्णिका, काहीच पाहिजे तुला? ठीक आहे, चल आता मी नवीन पॅकेट ठेवते तुझं.
आणि ना आईने गुलाबजामुन बनवून ठेवले होते, मस्त मस्त, एकदम मस्त मस्त. आम्ही तर भाजी निवडत होतो, आम्ही तर भाजी निवडत होतो.
तर नीट बघा, कॅटरपिलर काय पण.
हा, बाप्पाचं काम आहे, नीट करा.
हा,
खाऊ नका, उष्ट नका करू.
जर मला एक कॅटरपिलर दिसलं ना, डायरेक्ट मामाच्या अंगावर मी उडवणार.
कॅटरपिलर काय नाही करत.
नाही करणार आहे, पण देवाने जर हे खाल्लं ना पीस.
हे खळ.
हा, हे रविकरण बरोबर काम.
हा दाजी,
किती आणल्या?
हे घे 3 बंडल धागे. चलो आई, मसाले 2, ठीक आहे.
मामाने इथे ना पताके लावायला आणून दिले होते.
आणि हे गुलाब,
काय आणायचं राहिलंय का? गुलाब पण आणले का?
गुलाब देवाला.
बच्चा कंपनी ना पापा आणि मामाला ना पताके लावून देत होते आणि पताके लावायला पण देत होते.
तर काय करतीये तू? हा, काय करतीये?
बच्ची कंपनी त्यांच्यासाठी छोटी रेडवर पण लावली होती.
काय बोललीस? माझे पप्पा जिथे लावतात ते. आणि मामा काय करतोय? स्वयंपाक. बघा काय पळापळ चालू वाटतं. अग्रणी आणि कर्णिका ह्यांची जरा जास्तच असती. राजू का नीट करते फक्त. तू फ्लावर, तू सनफ्लावर आहे, ही लिली आहे असं सांगा.
नाही का नाही?
लाईटच्या माळा नाही. हा, लाईटच्या माळा पाहिजे रे. त्याला म्हणलं मी लाईटचा माळा.
आईने इथे ना अनुसया माताची पूजा करून घेतली, देरी डोकरीवाली.
मामीला दाखवून लागणार फोन करायला. मम्मा ओपन कर ना. काय काय ओपन कर?
फटाफट ब्रेकफास्ट करा, आंघोळ्या करायला.
काय पडला तू, पडला वाटतं तू.
माऊ ना जेवणाची तयारी करत होती. तिचा ब्लॉग बनवायचा होता म्हणून ना माऊ दाखव हसत होती.
पैसे दे. नीट द्या बरं तू.
मामाने मस्त मस्त फुलं आणले होते आणि मस्त मस्त तयारी चालू होती मामाची.
पण ना आज दत्त जयंती आहे ना, त्याच्यासाठी आपण शाकभाजी बनवणार आहे लग्नातली.
तू बनवणार आहे?
नाही, मम्मी बनवणार आहे, मी हेल्प करते. मग किती डोळ्यातून पाणी येतं. कष्ट केल्याशिवाय फळ नाही ना म्हणून.
चांगला झाला पाहिजे हा राईस.
मी राईस बनवणार आहे, राईस.
तू राईस बनवणार?
व्हिडिओ कर नंतर.
मम्मी शाकभाजी.
मम्मी शाकभाजी करणार. अशी प्युरी करून घेतली आपण.
आणि आपली पुरीवाली येतीये लोगावरून. लावले सानू?
मम्मी फक्त अशी बरं झालं तसं केलं.
धर. कचरा टाकू नको हा, हे त्याला घेऊन बसा नीट. कचऱ्याला काहीतरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. करा ना ते सगळ्यांनी बसा इथे आणि जय जय राम कृष्ण हरी करा. श्रीराम जय राम जय जय राम. नाही नाही, वरती पिशवी ठेवलेली.
ही मावळा कधीच काम करत नव्हती, कधीच नाही. पण आज ना पुरीसाठी तिने इतके पीठ बसून दिले होते ना, वाव वाव किती.
गजब बेइज्जती है।
कोण आला बघा. डॉन आला, डॉन आला, जाऊ डॉन आला. अगे दीदी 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 आपली दीदी.
ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. सुनीताला बोलायला होता.
आणि आणि पुरीचा पण बाळा सगळा कर.
मी पुसायला तुम्हालाच लावणार.
हे बघ आणि हे
ताट नाही.
जास्त वास पुण्याचं काम आहे. भैया कुठे गेला?
माऊला ना शेंगदाणाचा
सडा
सदा खूप आवडायचा, म्हणून मामाचा खूप हाऊस होता माऊवर, कारण माऊनी ना शेंगदाणाला सांगितलं होतं मामाला.
क्या सीन है, वाह क्या सीन है।
खूप सारे गेस्ट होणार होते, तर काही इतके सारे पुढे आता गॅसवर होतच नव्हते. तर मामाने एक सगळ्याला आयडिया दिली की आपण चुली, मामाने इथं आयडिया दिली की आपण चुलीवर करूया.
पेटेल का बघा बरं.
राहू दे बाळा. पीठ करीचा तुकडा पाहिजे होता ह्याला लावायला चिप.
तूच दे आता मी. कोण राहिलं?
कोण राहिलं का अजून? पण दे ना त्याला. हा, जरा गळी कणखर निघला ना.
येऊन गेली ती आता.
ती कुठे ठेवायची?
हे दे तिला, नंतर स्कॅन पाठव तिला. हो हो, खाली खाली. मला असं वाटतं तिथं नव्हतं घ्यायला पाहिजे, इथे इथे घ्यायला पाहिजे.
बस एवढं.
वरती असे चढणार नाही कोण.
इथं मध्ये घे बाळा.
तुळशीला पाय लागेल. नाही गं. हाताला पाहिजे काहीतरी.
आता टाइम नाही, अरे घरात खूप काम आहे. त्यात मूर्ती मूर्ती.
बस का इथं? बस बस. बांधू का? हा? आता त्याला दोरी येणार इथं.
हा.
स्टीलचे टेरेस नसतात तिथे ना, म्हणून ते फ्लावर्स घालायचे, दोऱ्याचे फ्लावर बनवायचे थ्रेड सोबत.
दाजी, असंच पेटवायचं ना? दाजी?
तसं नाही पेटवायचं.
अहो, एवढा उशीर काय करताय?
तिकडे ठेवले मी केळीची पानं आणली का?
या, या, या.
ऐका ना.
ताई, ताई, पाळणा काढून ठेव.
ए बाळा इकडे.
विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षं नमामि. जय जय रघुवीर समर्थ.
ब्रह्मा विष्णू आणि महेश खास, अनुसया पोटी आले
जन्मास, जो बाळा जो रे जो.
थोडं ये पुढं.
अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो रे जो.
जोरात नाही ढकलायचं.
दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन कुंका लाविला कुंद, जो बाळाचे चरण जो बाळा जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदिन, जो बाळा जो रे जो.
तिसऱ्या दिवशी
आनंद हळूहळू स्वर्ग कैलासी वाजली घंटा, पाची अमृत सोन्याच्या ताटा, जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो.
चौथ्या दिवशी
चंद्र पूजेचा प्रकाश पडला महासूर्याचा, नवलक्ष तारे प्रकाश चंद्राचा, जैसा झळकतो हिरा रत्नाचा, जो गुरुदत्त जन्मास आले, पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो रे जो. पंचामृत तिथे वाटले, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी हिंडता वन, केळी नारळ चाफा चंदन, नाच मांडला मोर हंसान, जो.
श्री गुरुदेव दत्त.
जय जय रघुवीर समर्थ.
हळूहळू बाप्पा आहे तो बाप्पा आहे, हळू टाका.
फुल टाकायचं सांगितले.
मागे सारखं मागे.
अरे अरे कसं रे
नाही ते तसंच. तुम्ही जेवल्याशिवाय जाऊ नका, मी नैवेद्य दाखवते मग जेवून जावा.
खायला पाहिजे मम्मा.
हो बघा सगळे.
मम्मा खायला पाहिजे. खायला
मला पण चान्स द्या.
माऊनी देवाला नैवेद्य दाखवला होता.
इकडे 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 असं.
घे ना पहिली. ती भाजी मला देवाला जीव दे. प्रत्येक भांड्यात काढून घ्या. नको. माझ्या अनुसयालाच भारी दिसते.
इकडे हातरायचं का?
डबल डबल एका बघ. हा टाक बघ, पत्रावळी डबल डबल एका बघ, बसू दे.
इकडे वाढ थोडं.
काढते.
भाजीला दिलंय का एक?
भाजीला दिले दुसरं. नीट हे नीट हळूच बुगा करशील.
बाळा ते कॅन बाहेर ठेव, टॅबवालं.
दे इकडे.
बाहेर तिथे.
जिलेबी. होय आता.
हे काढायचं होतं कशात तरी.
हा, जिलेबी. हे पाणी
पुरी कशात तरी घे.
बाहेर आहे बघ, बाहेर खुर्चीवर आहे, बाहेर तिकडं. मीठ, मीठ.
बरं बरं, ठीक.
मीठ कोणाला पाहिजे? मीठ देऊ का? मीठ.
बरं, ठीक आहे.
घ्या.
हम्म.
सगळे कर.
कसं आहे?
एवढे भजन केली आम्ही. एक दोनच मिनिटं, आता मी उठते आणि मग मस्त पैकी खाली. जमतंय मला पण.